मिरारोड पालिकेच्या एसटीपी प्लांटमध्ये गॅस गळती झालेली आहे. तीन मजुरांचा यामुळे जागीच मृत्यू झाल्याचं कळतंय. अत्यंत दुर्दैवी खरं तर हा प्रकार. मुझफ्फर मोहलिक, रफिक मंडल आणि मेहफुजल यांचा मृत्यू झालेला आहे. घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान दाखल झालेले आहेत. पालिकेच्या या एसटीपी प्लांटमध्ये गॅस गळती झाली आहे आणि यामुळे तीन कामगारांचा, तीन मजुरांचा मृत्यू झालाय.
तो जो चेंबर दीड दीड ते पावणे दोन मीटर डेप्थचा तो चेंबर होता आणि ओपन चेंबर होता. वास्तविक तिथं असा हादसा होण्याची गरज नव्हती, परंतु बऱ्याच दिवसापासून ते बंद असल्यामुळे जे ऑपरेटर होते ते अनट्रेंड होते. आता त्याची डिटेल इन्क्वायरी करायला मी आमच्या सिटी इंजिनियर आणि कार्यकारी अभियंत्याला मी निर्देश दिलेले आहेत आणि संबंधित ठेकेदाराच्या विरोधात निग्लिजन्सीखाली आम्ही गुन्हा दाखल करण्याचेही निर्देश दिलेले आहेत.
या संदर्भात कारवाई करून योग्य त्या संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेला आहे आणि एकूणच परिस्थिती संदर्भात आढावा घेतला जातोय.
सध्या मी त्या जागेपर झाले आहे जे जिथे तीन मजुरांचा मृत्यू झालेला आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचा ही ही एस टी पी प्लांट आहे. या प्ले प्लांटमध्ये आपण पाहू शकतात की इथेच तीन लोक मयत पडलेले आहे. हे तीन मजूर या प्लांट या प्लांटमध्ये आतमध्ये गेले होते. हे वॉल्व खोलण्यासाठी वॉल्व काही दिवसापासून बंद होता, त्याचमुळे वॉल खोलत असताना त्याच्यामध्ये गॅसचा रिसाव झाला आणि गॅसचा रिसाव झाल्यामुळे या तिघांचा मृत्यू झालेला आहे. हे आपण पाहू शकतात की हे तिघे मृ तिघे हे मजूर आहे. या जागेवर मीरा भाईंदर महानगरपालिकेचं फायर ब्रिगेड अधिकारी आणि काशीमीरा पोलीस ठाण्याचा पोलीस अधिकारी पोहोचले आहे. सध्या या घटनेची तपास सुरू केलेली आहे. या जागेवर मीरा भाईंदर महानगरपालिकाचा आयुक्त आणि महापौर सुद्धा दाखल झालेली होती. मीरा रोडहून Ramesh Sharma, T V nine Marathi.